करूया तयारी गणपती बाप्पाच्या आगमनाची. आकर्षक रंगसंगती मुंबईच्या दरात आपल्या तळे बाजारात. तळे बाजार येथील एकमेव विश्वसनीय ठिकाण. योग्य दर, दर्जेदार साऊंड क्वालिटी. एक वेळ अवश्य भेट द्या. Shriram stationery and general store, proprietor Pravin Nandkishor Parkar, Tale Bazar, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 9421146282, 8888146282.
नमस्कार. गेले कित्येक दिवस मी ज्या गावामध्ये सरपंच आहे त्या गावातील एका पुरातन काळातल्या, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर कैलासवासी माजी आमदार आप्पासाहेब गोगटे यांच्या आमदारकीच्या काळामध्ये 1997 मध्ये जो साकव अन्नपूर्णा नदीमध्ये किंजवडे, खालचीवाडी, बायतवाडी, कदमवाडीकडे जो साकव जाणारा आहे तो आमदार कैलासवासी आप्पासाहेब गोगटे असताना जो झाला तो 1997 मध्ये झाला. त्यानंतर 2016 मध्ये किरकोळ डागडुजी झाली. ती एकंदरीत मला वाटतं एस्टिमेट, जिल्हा परिषदचं एस्टिमेट प्रमाणे 5 लाख रुपयाची असेल आणि त्याप्रमाणे त्यांचं मेजर माप जे होतं त्याप्रमाणे त्या संबंधित ठेकेदारांनी ते काम केलं आणि काम करत असताना संबंधित यंत्रणा जेई त्यांनी त्याचं बिल अदा केलं. मुद्दा एवढाच आहे की उपोषण करताना मी काही उपोषण करू नका म्हणणार नाही. न्यायासाठी दाद मागणं हे प्रत्येक नागरिकाचा तो हक्क आहे. पण इतरत्र जे राजकारणी म्हणजे त्याला राजकीय इश्यू करून जे त्या तिथपर्यंत पोहोचले, म्हणजे गावाची कुठंतरी पूर्णपणे चांगल्या दिशेला जो गाव जातोय त्या गावाची बदनामी करण्यासाठी आणि ह्या विधानसभेचे जे आमदार आहेत ते आमदार नुसते आमदार नाही आहेत, तर ह्या विधानसभेचे आमदार माननीय नितेशजी राणे साहेब हे पूर्ण महाराष्ट्राचे ढाण्या वाघ आहेत, हे सगळ्यांनाच माहित आहे. म्हणून माझं आव्हान आहे की काल जे जिल्हा प्रमुख म्हणून काहीतरी युवा मोर्चाचे युवाचे उबाठाचे सुशांत नाईक या ठिकाणी आले होते उपोषणच्या स्थळी 15 ऑगस्ट असताना. सुशांत नाईकांना माझं आव्हान आहे की ह्या ढाण्या वाघाच्या मतदारसंघात आपण एंट्री करणं तर तुम्ही मुळात नजीकच्या नगरपंचायतीच्या कणकवलीच्या ज्या वार्डमध्ये जिथं उभं राहाल तिथं आधी मुळात नगर उबाठाकडून नगरसेवक पद तिकीट मागून घ्या आणि तिथं निवडून येण्याची धमक दाखवा आणि नंतरच या ढाण्या वाघाच्या मतदारसंघात प्रवेश करा. मुळात एवढा मुद्दा एवढा की आपल्याला त्या किंजवडे गावातील साकवाची पूर्णतः माहिती नसताना तिथं मांडी घालून बसणं आणि पत्रकारांसमोर आमदारांची बदनामी करणं एवढं सोपं नाही आहे. आमदारांची बदनामी करणारे असे अनेक बघितले, पण त्यांची कोणाचीही डाळ शिजली नाही आहे. आपल्या सर्व पत्रकार मित्रांना माहित आहे, या विरोधकांनाही माहित आहे की इतर विधानसभेपेक्षा कालची जी लोकसभा झाली ती पूर्णपणे ह्या देवगडवासियांच्या आंबासीजनमध्ये झाली. मुंबईकर मुंबईमध्ये होते, मुंबईकर मतदार सुद्धा गावात न येता 42,000चं लीड ह्या विधानसभेमध्ये कालच्या माननीय केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार माननीय नारायण राणे साहेब यांना लीड मिळालं. ही पोस्ट पावती भारतीय जनता पार्टीची जरी असली तरी विद्यमान आमदारांचा जो दौरा आहे, जो प्रवास आहे आणि जो विकासाची जो झंझावात आहे त्याचाच तो हे आहे. त्यामुळे असे किती आले आणि किती गेले तरी त्यांचा इथे या ठिकाणी कुठेही उजेड पडणार नाही. सुशांत नाईकांना माझी विनंती आहे की आधी मुळात तुम्ही कधी माहिती घेतली असती तर त्या साकवाचं मी एवढंच सांगेन, मी एक सरपंच आहे नात्याने आणि आता परवा दिवशी मी निवृत्त झालो भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष म्हणून पक्षाच्या घटनेप्रमाणे, तरी भारतीय जनता पार्टीने मला जवळजवळ 7 वर्ष म्हणजे एकच 3 वर्षाचा टर्म असतो, परंतु 3 2 वर्ष टर्म 2 टर्म दिलं. परत आमदार साहेबांनी आग्रह करून निवड न झाल्यामुळे 14 महिने मला अधिक मिळाले. मी रिक्वेस्ट करत होतो माझे काही कौटुंबिक विषय असल्यामुळे, तरी पण आमदार साहेबांचा पूर्ण विश्वास, भारतीय जनता पार्टीचा पूर्ण विश्वास आणि आमचे गुरुवर्य मार्गदर्शक माननीय ॲडव्होकेट अजितराव गुप्ते साहेबांचा पूर्ण विश्वास, याच्यामुळे मी 7 वर्ष 4 महिने पूर्णपणे भारतीय जनता पार्टी तालुक्याचं काम केलं. आणि असं करत असताना जे काही बडाक्या साठतायत, जे काही विरोधक काँग्रेसचे बडाक्या साठतायत, त्या विरोधकांना माझं आव्हान आहे की जवळजवळ 2.5 वर्ष उबाठाचं सरकार होतं, उद्धव बाळासाहेब ठाकरे सरकार होतं. आज जर सुशांत नाईकांना इथं येऊन मांडी घालून बसायची वेळ येत असेल तर सुशांत नाईकांचे बंधुराज सुद्धा त्या ठिकाणी आमदार होते. तुम्हाला एवढी कळकळ होती किंजवड्याची, तर तुम्ही त्या 2.5 वर्षामध्ये तुम्ही साखर मंजूर करून आणल्यास तुमचे हात आम्ही बांधलेले होते. परंतु पत्रकारांना मी विनंती करेन, आज मी गेले 15 वर्ष सरपंच आहे, तर मागच्या काही वर्षामध्ये त्या साकवासाठी परिपूर्ण प्रस्ताव तो करणं आणि त्या प्रस्तावाचा वस्ती वाडी वस्तीचा जो रस्ता आहे, ग्रामीण रस्ता, आणि तो साकवापर्यंत आहे आणि साकवाच्या पलीकडे जी बाईकवाडी कदमवाडी आहे त्या कदमवाडीकडे जाण्यासाठी अद्यापही रस्ता नाही आहे. पण मीच सरपंच असल्यामुळे त्या जमीन मालकांनी संमतीपत्र दिल्यानंतर 26 नंबरला आम्ही त्याची नोंद केली आणि नोंद करून तो प्रस्ताव सुद्धा परिपूर्ण जिल्ह्याकडे गेला. काही जण म्हणतायत की तो राजकीय पुढारी भाजपच्या पुढारी अडवला, पण एवढं वाईट दुर्दैव मी नक्कीच करू शकत नाही, कारण माझ्या गावामध्ये आजच्या तारखेला माननीय पालकमंत्री नीरज आपले सॉरी माननीय पालकमंत्री आमचे सर्वांचे लाडके आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब त्यांच्यासोबत जोडीला जोड देऊन ह्या विधानसभेचे कणखर आमदार माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या ताकदीने देवगड तालुक्यामध्ये एकमेव असा गाव असेल तो किंजवडे गाव, आणि त्या किंजवडे गावामध्ये वेगवेगळ्या हेड वाईज जो निधी आला आहे त्यामुळे विरोधकांना त्या निधी आलेल्याचं आणि कामं विकास कामं मंजूर झाल्याचा पोटसू उठत आहे, त्यामुळे त्यांना दुसरी संधीच नाही आहे. पण एवढं मी आवाहन करतो, माझ्या गावचं काम आहे आणि माझ्या गावचं काम करण्यासाठी माझे पालकमंत्री, माझे आमदार हे सक्षम आहेत. आणि आमदार दोन दोन वेळा गेले नाही आहे. आमदार एक वेळा त्या गावामध्ये एक नदीमध्ये राहुल नावाची व्यक्ती नदीमध्ये बुडून देवाज्ञा झाली होती, त्या कुटुंबाला भेट देण्यासाठी गेले होते आणि परवा दिवशी आमदार आवर्जून गेले. त्याचं कारण एवढंच सांगतो की माननीय माजी केंद्रीय मंत्री नामदार नारायणराव राणे साहेब यांना मी स्वतः सरपंच या नात्याने 3 तारीखला सावंतवाडीमध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीच्या अधिवेशनामध्ये निवेदन दिलं आणि त्या निवेदनाची दाद घेऊन आमदार साहेब सोमवारी ज्यावेळी कुणकेश्वरला पहिल्या पूजेसाठी आले तर ते म्हणाले आम्ही त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी पाणी करायचे आहे, कारण माझा विधानसभा आहे, माझा गाव आहे. त्यामुळे आमदार साहेबांनी पाणी केल्यानंतर पूर्णपणे या लोकांना कळलं की आता हा विषय कुठेतरी तडीला जाणार आणि तो जो मायनर ब्रिज आहे तो सुमारे 5 कोटी 25 लाखाचा निधी आहे, त्याला आवश्यक आहे. दुरुस्ती जरी म्हटली तरी 60 लाख रुपये त्याला लागत आहेत. पण आमचा आमदार साहेबांना आणि पालकमंत्र्यांना विनंती आहे की हा जो साकव आहे तो मायनर ब्रिजमध्ये रूपांतर करावा आणि मायनर ब्रिजमध्ये करण्यासाठी आज परवा दिवशी 12 तारीखच्या जनता दरबारमध्ये स्वतः बीडीओ मॅडम, स्वतः डेप्युटी महाले साहेब, स्वतः जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि स्वतः कार्यकारी अभियंता सावर्डेकर साहेब आणि स्वतः मी त्या ठिकाणी होतो. पालकमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर कार्यकारी अभियंत्यांनी ताबडतोब तो प्रस्ताव बांधकामकडे जिल्हा परिषदेकडे पाठवला. आता तो प्रस्ताव बांधकामकडून जिल्ह्याकडे गेल्यानंतर तात्काळ प्रस्ताव मुंबईमध्ये ग्रामविकास मंत्र्याकडे जाईल. त्यानंतर तो प्रस्ताव वर्ग होऊन परिपूर्ण बजेटमध्ये ते काम येईल, बजेटच्या यादीमध्ये नाव होईल आणि ते काम
किंजवडे, बाईतवाडी, कदमवाडी आणि खालचीवाडी या साकवा संदर्भात काल 15 ऑगस्ट रोजी आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेस युवक काँग्रेसचे माझे मित्र सहकारी किरण टेंबुलकर यांच्या नेतृत्वाखाली लाक्षणिक उपोषण किंजवडे, बाईतवाडी, कदमवाडी येथील ग्रामस्थांनी काल केलं आणि त्या उपोषणाला आमचे सन्माननीय युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी त्या ठिकाणी पाठिंबा दर्शवण्यासाठी भेट दिली आणि त्या ठिकाणी त्या उपोषणाला पाठिंबा दिला. परंतु मीडियाच्या माध्यमातून ही बातमी जेव्हा व्हायरल झाली, ती बातमी बघून किंजवडेचे स्थानिक सरपंच आणि भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका प्रमुख किंजवडेकर संतोष यांना पोटसूळ उठला आणि त्यांनी एक पत्रकार परिषद आज घेतली आणि त्यांनी सुशांत नाईक यांच्यावर टीका केली. परंतु किंजवडेकर साहेबांना मला एवढंच सांगायचं आहे की गेली 15 वर्ष आपण त्या ठिकाणी सरपंच आहात आणि आपण आज पत्रकार परिषद घेऊन आपण आपल्या अपयशाचा पाढा या ठिकाणी त्या पत्रकार परिषदेत वाचून दाखवला. 15 वर्ष आपण सरपंच असून देखील हा 1997 साली स्वर्गीय आप्पासाहेब गोगटे यांच्या आमदार निधीतून जो साकव झाला, त्यानंतर 2016ला त्याची डागडुजी झाली, परंतु आपण 15 वर्ष सरपंच असून देखील त्या ठिकाणी तो अद्ययावत साकव किंवा ब्रिज त्या ठिकाणी करू शकलात नाही. आपलं अपयश आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे.
त्या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आंदोलन चालू असताना, उपोषण चालू असताना आपली साधी आपण नैतिकता दाखवली नाही की त्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला हवा, तिकडे जाऊन त्या ग्रामस्थांची समजूत काढायला हवी, एवढी नैतिकता देखील आपल्याकडे नाही आणि आपण या ठिकाणी सुशांत नाईक यांच्यावर टीका करताय. गेली 15 वर्ष या ठिकाणी आपण सरपंच आहात. भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्यावर सत्ता आहे. गेली कित्येक वर्ष किंजवडा जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे, तरीही त्या ठिकाणी कुठलाही विकास या ठिकाणी अद्ययावत विकास जिल्हा परिषदेच्या माध्यमातून किंवा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण करू शकलात नाही, हे आपलं अपयश आहे. आपण सांगताय की या गेल्या लोकसभा निवडणुकीला सन्माननीय आमदारांच्या विकासाच्या झंझावातामुळे 42,000चं मताधिक्य आपल्याला या कणकवली विधानसभेतनं मिळालं. परंतु मला थेट आरोप आहे, जर आपण विकासाचा झंझावात म्हणत असाल तर आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघात 80 लाख रुपयाचं वाटप का करावं लागलं किंवा आपल्या किंजवडे गावात पैशाचं वाटप करून मतं का मिळवावी लागली, याचा आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. उगाच मतदारांची आणि स्थानिक लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी संतोष किंजवडेकर आपल्या माध्यमातून होतोय. यानंतर आपण आपल्या पत्रकार परिषदेतनं सांगितलं की हा जो साकव आहे, या साकवाच्या पलीकडे कदमवाडी आणि बाईटवाडीला जाणारा जो रस्ता आहे तो गेल्या 15 वर्षात होऊ शकला नाही. त्याची जाब तुम्हाला आता का आली? गेली 15 वर्ष तुम्ही झोपलेलात का? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा किंजवडेकर साहेब, सुशांत नाईक यांच्यावर आपण टीका करताना म्हणालात की कणकवली नगरपंचायतची नगरसेवकची तुम्हाला तिकीट मिळते का, उमेदवारी मिळते का हे बघा, पण याची काळजी किंजवडेकर तुम्ही करू नका. सुशांत नाईकांना नगरसेवक करायचं आहे की आमदारकीची तिकीट द्यायची आहे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ठरवेल. आणि सुशांत नाईकांवर तुम्ही शंका घेताय ना, त्यात सुशांत नाईकांनी तुमचे जिल्हा अध्यक्ष राजन तेली यांचा जिल्हा बँकेत वन साइड पराभव केलेला हे विसरू नका आणि त्याची पुनरावृत्ती लवकरात लवकर होईल. किंजवडेकरांना माझा एक प्रश्न आहे की लाडकी बहीण ही महाराष्ट्र शासनाची जी योजना आहे त्या योजनेचे आपण 280 फॉर्म भरला, परंतु या 280 फॉर्म भरताना आपण प्रत्येक लाडक्या बहिणीकडनं 100-100 रुपये घेतला, याचा हिशोब तुम्हाला लवकरच द्यायला लागेल आणि त्याच्यासाठी आम्ही तहसीलदार आणि बीडीओ मॅडमकडे या सगळ्या प्रकरणाची चौकशीसाठी लवकरच पत्रव्यवहार करणार आहोत. सरकारी योजनेसाठी फॉर्म भरण्यासाठी 100-100 रुपये घ्यायची वेळ तुमच्यावर आली आहे, तुमचा खेळ लवकर संपणार आहे याची तुम्ही दक्षता घ्या. धन्यवाद.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.